नमस्कार. अरे गोष्ट आहे जो करोडी गावातली नाम्या व्यक्तीची. भल्ले लुबाडले ना लखो त्यानं, भल्लेच लुबाडले. कोणापासून हजार घेतले, कोणापासून पाचशे घेतले. त्याला काय कांड करून ठेवला त्यानं. तर चला पाहू आपण तो. चला पाहिले.
जवळी जरा बसा, जवळी जरा बसा. आकाश भाऊ, उद्या आपल्या रोडगीचा जोड आहे जेवणाचा कशी दिला तर जेवण करायला
मला भाऊ नाही भाऊ. हा. हम्म. रोडगेच आहे.
रोडगे वांग्याची भाजी आपली.
काय नाना भाऊ, मटणा गिटणाचा जोड लावा लागत होता.
तीस पस्तीस जणीचा जोड आहे. मटण सोबत म्हणजे ते भारी खिशाला छपन काय ते. हा? तुम्ही आता विचार करा, पस्तीस जणीचा जोड आहे, या तुम्ही जेवाले.
हा. हा, बरं, मटणा गिटणाचा लावा लागत राजू.
अरे नवस केला होता, मटण जमत नाही. मटणाचा ताल काय, ही आपली पार्टी होय काय?
हा.
बिडी बिडी नाही का तिथे?
बरं, ले मग नाना भाऊ.
दे रे दोन अंडा दे रे,
अंट्या नाही रे घुम्या.
दोन अंडा दे रे.
अरे अंडे मेरे पास अंट्या वांट्या नहीं है.
अरे गाली लागू राहिला का? दोन अंडा दे लवकर.
ऐसा बोलना अंट्या काय को बोल रहा है?
हा दोन अंडा दे.
कोणाचं आहे रे?
हा हा आपला अल्लू राजा रामायण राजा तू.
ए घुम्या है खोपड़ीवर का साला. घुम्या ना बे घुम्या.
हा गोम्या सांग ना, सरकार सांग ना मग लवकर दे, लवकर दे.
उधर से आया क्या? रात भर तो पिया हुआ पड़ा हुआ था उधर, फुटा हुआ ना देखना.
आणि जाऊ दे ना मला घरी, टाइम होऊन राहिला ना.
क्या सो रहा है का घर में क्या आके बाकी क्या करती
बायको आहे ना घरी. तुले काय तुले दुकानवर बसायला आलो काय मी?
तो, तो क्या
हा?
स्वयंपाकाचा फोन आहे. बोला आचारी भाऊ. मी गावातच आहे दुकानावर. मिठाच्या पुढे बोललो का बेटा मी? ब- ठीक आहे ठीक आहे, दुकानावर जा. बरं ठीक आहे ना, आणतो आणतो. <laughs> बिडी. बरं ठीक आहे ठीक आहे, बरं ठीक आहे ठीक. तर आकाश भाऊ तुम्ही एक काम करा, दोन शॅम्पूच्या पुड्या द्या, एक निशा मेहंदी द्या आणि दोन मिठाच्या पुड्या द्या.
बोला ना. हाँ हाँ हम्म,
मिठात म्हणजे मिठाशिवाय भाजी नाही, भिल्लो मी मीठ आणायला.
हाँ हाँ बरं बरं बरं.
ते
दोन मिनिटाच्या पुढे एक शंभूची पुडी.
दोन दे ना, एक आहे ना. नाही हो.
बरं, दोन. अजून मग नाही बघ,
निशा मेहंदी.
निशा मेहंदी पाहिजे. बरं, निशा मेहंदी लाल पाहिजे ना.
अरे बाबा तुम्ही दिल्यावर काही नाही.
हा, हा.
बरं तुम्ही बारा बारा वाजता हं?
अरे नाही भाऊ, पैसे दे ना.
जेवण. अरे पैसे आता जोडा खर्च झाले, इथं दोन दिवस सोबत येतो जरा. उद्या बारा वाजता जेवण करा ना.
हा येतो मी, पण नक्की देता पैसे.
हा पाच. अरे पैशाचं काय घेऊन माझ्या दिसत नाही.
हा ए हो. हा बरं बरं ठीक आहे, या ना.
हा बारा वाजता. अरे धनु भाऊ, हो धनुभाऊ, धनुभाऊ,
बोला नाम्या भाऊ.
हो धनुभाऊ घरी आहे का? हो धनुभाऊ, काय धनुभाऊ बसले?
हाव ना, घरीच आहे. अरे कुकडे नाम्या भाऊ?
अरे काही नाही, उद्या उद्या ह्या जोड बैरमा बारा वाजता जेवण करायला ये.
बस. हम्म. बरं आता ठीक आहे ना, येऊन जाऊ ना.
नाही बा म्हणजे बाराचं कसं नवस केला होता, ठेवले वांग्याची भाजी रोज आपले वरण म्हणून असं तसं तसं तुम्ही समजून घ्या आता.
हम्म. हम्म.
हा?
हम्म, हम्म.
तर या बारा वाजता. हा?
ठीक आहे. माई, नाम्या आला, नाम्यासाठी पाणी आण.
आई बाई घरी.
हम्म.
काय नाम आहे? हा, काय जोड आहे?
हा, नवस केला होता बैरमले रोग्य आहे उद्या. असं काही बेकार जोड नाही, दारू मारूचा काही
हम्म.
उठले सुटले का चालले रोड रोड.
नाही. नाही, नवस केला होता खूप पोरा नवस नाही. आई आईला कसं आय बाकी बरं आहे.
बाकी बरं आहे.
हा, हॅलो आचारी बोला ना.
अरे नाम्या भाऊ, राजू, तुम्ही ते रोडसाठी आपल्याला खूप पाहिजे थोडं, तुम्ही आणलंच नाही याच्यात.
अरे तुपाचा तूप कमी पडलं. बरं ठीक आहे, ठीक आहे, ठेवा तुम्ही.
थोडंसं लवकर या राजू, तुम्ही लय वेळ करून राहिले, किती वेळचे.
नाही लावतो ना, लावतो ना, ठीक आहे, ठेवा तुम्ही फोन.
काय राजू, सकाळपासून रोगजा जोड तुमचा.
नाही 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 लावतो, ठीक आहे, ठीक. आता नाना ते तुपच बोललो मी. हा, तर तेवढे तुपासाठी पाचशे रुपये जर असेल, मी उद्या तुमच्या पक्क्यात, उद्या म्हणजे कसं संध्याकाळपर्यंत तुमचे पैसे.
हे पाय, पाचशे देतो घरी, उद्या द्या लागेल पक्क्यात, काहून का मला ट्रॅक्टरवाल्याला सकाळी ते पैसे द्यायला लागते.
अरे अरे रे तुम्ही काळजी नका, उद्या म्हणजे संध्याकाळपर्यंत पैसे.
हे घ्या, उद्या सकाळी आण बरं.
तुम्ही जेवण करायला या, तुम्ही जेवण बारा वाजता जेवण करा पक्के नाही जेवण येतो.
अं, मला ट्रॅक्टरवाल्याला द्यायला लागते.
पाचशेचा जोड लागला, अजून पाचशेचा जोड लागला. अरे अरे
अरे नाम्या का? या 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 बाई, दोन कप चहा मांडवा.
अच्छा, हा
नाही हो, काय ते इथं बसले की इथं बस बरं, एकटा बस हा.
मोठी जागा आहे.
हे हा मोठी जाऊ ना, आलं तर त्या घरी श्रावणपणाले.
तर उद्या बारा वाजता जेवण करा. हा बोला. हा त्याच मार्गात आहे दोघं जण. त्याला बरं तुम्ही ठेवून राहिला, लावतो मी जोड, तुम्ही ठेवा ठेवा.
कोण अचानक मी काय म्हणतो, एक किराणा नाही तर ते सकाराम पत्र नाव राहिले बा पैसे पाच अक्षराचं मी उद्या वापस उद्या पाच अक्षराचं उद्या उद्या पक्क्यात संध्याकाळी वापस, उद्या संध्याकाळी पक्क्यात वापस.
हा दोन मिठाई काय बोलू पाच अक्षर राजो बाई आहे काय तुझ्या जवळ?
काय म्हणतो आपल्या पाठी
हो ना, पण माया बच्चे सकाळपासून भाडं दे ना गाडीला कोणता.
भाड्याचं काय, भाडे सारे भाड्याचे झाले.
हा भाड्याचे झाले बरोबर आहे. बर आहे काय पाच अक्षर त्याचं? बरं थांबा आणतो. ओ बाई आण ना मग असं तर दे ना बा,
काय सकाळपासून तिला पैसेच पैसे मागायले, पैसे काय झाड आहे काय घे. किती वेळा पैसे दिले तुले?
दे ना बाबा, उद्या देतो पण देतो
सकाळी दिले, आता आठ वाजता पैसे दिले ना, आता दिला पैसेच पैसे. किती पैसे पुरणार आहे?
देतो पण दे देतो पण घ्या फायदा उद्या दे जा बा. हा कारण तुम्हाला माहिती आहे कशी तनख्यानं गेली. हा
मग पैसे
आता आहे नाही तर काय इलाज नाही ना आपल्याजवळ.
येतो मग धन्यवाद.
हा हा बरं बरं येईन नाही.
उद्या जेवण करा. ये पोट्ट्याचा मोबाईल घे बघ ना, मोबाईल काय करा
हो ना भाऊ, ते बिना मोबाईल देतच राहते ना, काय करावं समजत नाही. हा हा.
पाटील, हो पाटील,
पाटील घरी नाही आहे, काय काम होतं?
तो ते पाटलांना पाचशे रुपये घ्यायला सांगितले तुमच्यापासून बोललो मी.
कायच्यासाठी?
ते उद्या बाहेर जेवण आहे रोगी, थोडंसं आता आमंत्रण दिले बारा सव्वा बारा वाजता जाऊन.
हा हे पाचशे रुपये. काय ती रोजची बहिराम आहे तुमची?
नाही रोजची नाही आहे, नवसा नवसाची रोज पाटली बाई येतो.
रोजच काय? हा काय नवसाची आहे, रोजच असते वाटते.
अजून पैसे आता श्रीराम पाटलाला घेऊन घ्यायचा राहिला आता फक्त या. श्रीराम दा आहे का हो श्रीराम दा?
काय होतं नाम्या?
अरे आलो आलो.
नाम्या बस.
काय श्रीराम दा
सकाळी सकाळीच लव लवनाट्य असतं. दिवस म्हणजे जरासा माथ्यावर येऊ देत नाही. काय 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 म्हणजे काय म्हणजे
उद्या सव्वा बारा वाजता उद्या रोटी जेवण आपलं नाही ते नवसाची रोटी देतो दिला
कुठं? बरं मी नवसाचे रोड घे. किती लोक आहे, काय आहे, कसं?
पस्तीस जास्त नाही, आपल्या जवळपास
जवळचेच लोक. बर, मग जेवायला यायला लागतं उद्या.
दिसले पाहिजे म्हणून सांगतो मजा.
नाही, जेव तर झाले, जेवायचा काही विषय नाही. जेवण तर घरी आहे तिथे आपण.
थोडी नळ आहे ना तो.
कायचे
पाचशे पाचशे मी टाकतो, पाचशे मी टाकतो ना, मी टाकतो पाचशे पाचशे.
अच्छा तू बाहेर, अच्छा तू कोण पाहिजे तू?
हा गोष्ट करता श्रीरामदा,
नाही, सगळ्या गावाला शिकवतो बाबू.
श्रीरामदा तुम्हाला नाही श्रीराम नाही नाही अजिबात नाही नाही श्रीरामदा जेवण आहेस नाही
हा, मला गेम जर दिला तर बैरामाचं बोकड्या का टाका. हा, अरे पाचशे देजो राहिले बैरमले जेवण आणते ते रोडगीचं नवसाच्या.
काय ते जेवण आहे? नेहमी नेहमी जेवणच चालू आहे.
हे नवसाचं आहे म्हणते ना.
नाव रामाचं काम रावणासारखे. हे पैसे.
पाचशे आता बायको पासून घेतले. गेम जर झाला तर मग तिथं तुला तर माहिती आहे बकुळ कसे टाकून देतो. हा बैरामा, नाही नाही, सऱ्या गावाले गेम द्यायचा, आपल्याला नाही.
लावतो तू श्रीरामदा मी लावतो तू फक्त मीच काय दिला बाकी लोकांना सव्वा बारा सव्वा बारा सव्वा बारा सव्वा बारा सव्वा बारा
हा, उद्या किती वाजता? काही हा सव्वा बारा वाजता. मग त्याच्या अगोदर यायला लागेल ना.
आता आपण करू ना अगोदर.
हा ठीक आहे ना, फक्त तेवढं.
हा मस्त करतो तुम्ही. हा ना श्रीरामदा मग तुम्हाला गेम घेऊन काय घेऊ मग
हा बस, उद्या आहे ना?
उद्या ये ना तुम्ही, येतो श्रीरामदा.
ठीक आहे ठीक. हा हा ये. पण पाहिजे ते जरा सकाळीच लावतो नको, नाही तर मग सकाळी लावची ना राहील नाही करायचं.
हो आपला पैसे नाही लागत ना. या उद्या.
हा.
अरे म्हणू पाणी आणतो बरं प्याले. राम कृष्ण हरी बल्ला थकला रे बाबा. अरे बापा बापा.
नाम्या आलता का वर्गणीले पैसे मागाले?
काय ले
पाचशे रुपये वर्गणीले.
कायच्यासाठी?
नवस आहे ना उद्याचा बा साडेबारा.
अरे काय नाही दिले त्या बेवड्या चोद्या त्याले, त्यानं मागच्याही पाचशे रुपये दिले ना आपले असे.
आमंत्रण दिलं ना उद्या.
आमंत्रण बामंत्रण नाही, दहा रुपये देतो ना आता नाल्यात तोंड पडते तो. आप तुझ्याच नाव तुझ्याच नावाची बोंबल खाना होते आता पाहिजे. काय नाही दिले त्याले, काही गरज नव्हती ना द्यायची.
तुम्हीच तर सांगितलं होतं ना दिलं नाही म्हणून.
म्या काही सांगितलं नाही ना बाबा, बल्ला खोटा आहे तो. समजत नाही तुले काही नाही, कोणाला पैसे देऊन देतो.
हा पाहिलं का नाही कसे लुबाडले लोक? हा हे असेच लोक आपल्या आजूबाजून असते. पुरेचा झांगड बुत्ता करून टाकला त्यानं. लोकांले भरोश्यावर बसवले जेवायचे, लोक उपाशी राहिले, पैसेही गेले, झारेचा झांगड बुत्ता करून टाकला, बसा बोंबलत. म्हणून म्हणतो सावधान राहा, सतर्क राहा. हे अशा नाम्यासारखे लोक असते ना, फार वाट लावून टाकते माणसाची. सतर्क राहायचा बाबा. आता तरी पाहिला काय पूर्ण व्हिडिओ तुम्ही? पाहिला असेल ना? तर आता ह्या M H comedy धमाका चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि लाईक पण करा. आपल्या महाराष्ट्रातला चॅनल येणार जो हे. चल ठीक आहे मग, नमस्कार, येतो. हा.